हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला झालं का जेवण? आज आहे ना मस्त पैकी असा बेत. काय आहे? कोंबडीच्या टांगड्या. काय आहे बेत तुमच्या दाजींसाठी स्पेशल.
हम्म?
बघा आप- हिने कालवण केलं ही अपूर्वाने. बया चला कुम- लयच मस्त वास येतोय थोडा, लयच भारी पुरीने कालवण केलं दिसतंय.
खायचं तर खा.
पण आता कोंबडीच्या टांगड्या खायच्या ते मला. अपूर्वा चल घे बरं बेत आपला, चमचे फिमचे खाऊन द्या बाया.
थांब ना, थांब ना, कोणत्या मुठीत आहे तू सांगायचं तुझे हं.
कोंबडीच्या टांगड्या. ए चल ना, ती स्टॉल दी मला. गोळ्या खायच्या ते मला उरक.
मी बसतो जेवाय.
हा बसा बसा, जेवा जेवा.
चला जेवाय बाबा.
हे काय कसलं कालवण केलंय दाखवते तुम्हाला.
नाही एकदाच.
थांबा, मी बसतच नाही डायरेक्ट दाख.
बाजरीची भाकर आहे ना,
हे काय
ए काय ते?
बाजरीची भाकर मी कडक केली.
अपूर्वाने बनवलंय कालवण हे.
हम्म.
हे अण्णा अपूर्वा जा ना टांगड्या घेऊन ये त्या कोंबडीच्या, पळ लवकर.
अं?
बघ तिकडे झालेली असेल कोंबडी.
डालली नाही बाया, डालायला आहे.
मग
परत एकदा, परत
जा ना.
अं?
परत
काय बाया पुरी आहे तर नवाल. अगं उठ ना, तुला खायचं का नाही टांगड्या?
काय खायच्यात? थांबा थांबा, मी आल्या.
मग आण चल मला गोळ्या औषध खायच्या. ए तिचं दे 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 नाही दे
अगं तिच्याकडे वीस रुपये तर मी तिला म्हणलं उद्या त्याला पाच रुपये देईन म्हणून तुला.
नको, देऊन टाक तिचं.
म्हणजे मला पंधरा होते आणि तिला पंधरा होते.
तिला दे, देऊन टाक तिचं तिला. तुझं तुला दिल्यात ना, तुला एक फटका टाकेन.
मला मला दहा रुपये दिले.
तुला तुझं दिल्यात ना?
तिने दहा मधून घेतले दहा रुपये.
मी दे तुला, दे तिथं, दे तिथं.
हम्म?
आवा दिल्यात की मी दहा दहा रुपये त्यांना आता.
दे तिथं.
तुला ते उद्या.
हा चल, ए चल, अगं चल ना, आण ना टांगड्या त्या.
आले.
ते भात टांगड्या घेऊन ये.
चांगले.
ए तुला नाही खायच्या होय टांगड्या?
मला भूकच नाही, मी जेवले.
हा तसं बी तुला खाणार आहे.
अगं मी जेवले, दोन टाटा खाल्ल्यात.
नको जेवू, पळ हाल हाल. किती?
वांग्याच्या कालवणाचं दोन टाटा.
दोन ताटं खाल्ल्यात का?
हा, म्हणून भूक नाही.
हम्म.
खोटं वाटलं तर पिलूताईला विचार, हिला विचार.
असं ना, बर.
हा.
पप्पाने किती ताटं आणली भरून?
हा.
चमचे आण, प- वाटी आण.
वाटते.
जो भेजी थी दुआ वो जाके आसमां.
चला भाऊ बहिणीनं जेवण करायचंय मस्तपैकी. वाटी आणली का? हा चला कोंबडीचे टांगडे खायचे आता आपल्याला आज.
चांगलं झालं का बाप्पा?
हम्म.
बसली मी इथं इथं बस इथं बस इथं बस. बघा बघा आता आम्ही भात खाणार, म्हणजे ह्याचा चायनीजचा भात खाणार आम्ही, चायनीजचा भात.
भात
ही पोरगी नाही खाणार, हिला आवडत नाही, ती बापासारखीच निघणार आहे. मग काय आता आपल्याला करायचं?
मार घालायची तिला.
नाही खात म्हणल्यावर, हा मग नाही खात म्हणल्यावर काय करायचं?
आवडत मला पण भूक नाही.
हो आवडतं म्हणूनच खाती तुटू तुटू पडून. बघा ना तुम्हाला दाखवते भाऊ बहिणीनं कसं काय बेत आणलाय ती. हो का
शिवने ताटले आण का अजून एक.
टांगड्या काढायला आणि एक परात मोठी फुल राय टांगडे आणले ते.
चमचे आणलं का?
आणि गे एक पिया मोठी परात.
टाकली आणती आता
हो का हा आणल्या चमचा. चल हो का आहे का? हा
मी आता साखर करणार आहे.
त्या दिवशी मला राहिलं नव्हतं शिल्लक, ही ही आणल्या बाई मोठी परात आहे का? ह्यात वदगती
होय, मी तुझ्या पॉकेट मध्ये ठेवते.
ती टांगड्याची सवय लागली.
खायच्या दाबून आणि काय कोणाला भियाचंय. चमचे खाली का ठेवल्यात?
ती नाही का तसलं ती सॉस आहे ना.
कुठं आपण रोज खातो होय व? आम्ही काय रोज खातो का?
नाही नाही.
मग कवा तरी एखाद्या बारीला खाल्लं मग काय फरक पडतोय? पाणी सुटलं तोंडाला. हम्म हम्म चल ना खायला पोरी.
भूक नाही.
बघ ना आम्ही तुझे आणले टांगड्या ते.
अय, पिलू ताई, मी दोन टाटा खाल्ले तर ग.
हा
बघ.
हो
<laughs> हिला आवडतं मला.
काढ नीट काढ, हे करून राहिलेलं त्या भातात टाक.
चांगलं लागतं.
हम्म.
खा खा, तसं नसत्यात काढून खात. इडी आंबा बुडवून खा.
इकडं ना
या या.
बघा ना कसली आहे ते टांगड्या तीन. आता मी तर लय खाणार आहे. हो हो.
मांडामध्ये.
सांडू नका फक्त खाली. चला भाऊ बहिणींनो, हो का खायला लॉलीपॉप.
मम्मी, तू म्हणायची का पहि पहिलं ह्याला लॉलीपॉप?
हम्म
मला वाटलं ती चोखायचंच लॉलीपॉप.
हम्म हम्म हम्म.
तू पहिला म्हणायची ना लॉलीपॉप ह्याला, मला वाटायचं चोखायचं लॉलीपॉप ती एक रुपयाचं हे.
त्यांच्या कोणाचा कुठला आहे? हम्म. हम्म. शिवण्या
हम्म.
काय?
काय ना पुष्टी पडली. हे कुणाचा पेन आहे?
तुमचं दाजी लांब तुटाक बसल्या जेवाय.
आता आपला वेगळा घेते.
वांग्याचं कालवण बटाटा.
हम्म.
आपण दीदी, तुझं हे आहे ना, शेवटच्या कप्प्यात ठेवू का प्याड हे ना?
मधल्या.
खूप टाकते. टाक.
सगळं.
हं?
एक एक करते. हे लागतंय का तिला?
यू.
तिला.
चांगलं लागतं का पिया?
हम्म.
खा. एकच हाडू खाल्लं का? हम्म? हं?
हा?
हं.
खायचंय ना.
खा ना, तसं कसं खाते?
मला वाळलेलंच आवडत.
हम्म. हम्म. असं खा.
हम्म. मागच्या वेळेस तुमच्या दाजीने आणून दिलं होतं मला हो पुरीला. ते इकडं द्या मग. हम्म. ते खा, ते सगळं खायचं तो. हम्म. ए चाबरे, नीट खा. स्वतः खात नाही तर दुसऱ्याला खाऊ देत नाही त्याने.
आता काय खाल्लं की आम्ही.
आवडीनं आणलं खायला. कसा वाटला चिन्ह लोकांचा बेत?
चांगला वाटला.
खावा पोट भरून.
हम्म. पिया असलं बेसन बेसन खाते नुसतं वरच साबरी.
ती व्यसन आहे काय?
मग काय.
मी म्हणते मला चांगल्या खायची सवय लागली.
हम्म.
मी पण तीच खायची पहिल्यांदा.
हे टाक की त्यात.
सगळं टाकू?
हम्म.
सगळं टाकू?
हम्म. हम्म.
सगळं नको टाकू. तुम्हाला जसं लागतं तसं. तिखट लागतं लय मग.
हम्म.
तिखट लागतं लय.
शिवण्या पाणी मला खा गं सगळं. मला बस, मला गपा गपा खाऊन घेतलं.
हा.
नको.
काय?
आणखी बाटली भरून.
खावा आता. आणि ते मटण सगळं टोम्यात टाका.
पाणी.
वाशाचा तांब्या झाला का बघा ते वाशाचा.
इथं जाणून घ्या सगळे.
खाऊन घ्या ते सगळं.
बस.
खाऊन घे. बस की आता. भाकरी का इथं ठेवली या?
इकडे ठेवायचे ते ना.
अयो, गोळ्या खायच्या अयो, जेवणाच्या आधी एक खाया लावली होती, खाल्ली तुला. टोमॅटो टाक जा. बया गोळ्या.
कसले?